गुंडाविरोधी पथक आणि एटीएस यांच्या संयुक्त कारवाईत दोन जणांकडून चार धारदार कोयते जप्त. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुंडांविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळालेल्या माहितीने शादिक शबीर शेख कांबळेवाडी सातपूर यांनी प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे वावरेनगर अंबड यास कोयते दिले असल्याची माहिती मिळताच पथकाने दोघे जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात विनापरवाना कोयते बाळगण्याचा गुन्हा अंबड पोलीस ठाण्यात दाखल करत पुढील तपासकामी त्यांना अंबड पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडांविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव तसेच दहशतवाद विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक शेंडे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता जाधव, पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक लवंगे, पोलीस उपनिरीक्षक काझी सय्यद करडेल, पोलीस अंमलदार वडकते पठाण, गांगुर्डे गागरे यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।